आपण पाहत आहात S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. सांगोला तालुक्यात सामाजिक सलोख्याची परंपरा कायम ठेवण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणं गरजेचे - डॉक्टर बाबासाहेब देशमुख. सध्या महाराष्ट्रासह देशभर गणेशोत्सव मोठ्या थाटामाटाने व भक्तिभावाने साजरा केला जातो. गावोगावी व घरोघरी गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. घरोघरी आनंदाचं वातावरण असतं. रात्री झोपेपर्यंत अनेक समस्यांचे ओझे घेऊन नागरिकांना आपल्या कुटुंबाचा गाडा हाकावा लागत आहे. अशा दगदगीच्या जीवनात आपले परंपरागत उत्सव हेच आपले मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवू शकतात. सार्वजनिक गणेशोत्सवासारख्या उत्सवाच्या माध्यमातून लोकांना सामाजिक ज्ञान बाळगण्याचे प्रयत्न केले जावेत. काही मंडळी तसा प्रयत्न जाणीवपूर्वक करत आहेत. अशा मंडळांचे अनुकरण करणं सद्यस्थितीत गरजेचं आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास गणेशोत्सव मंडळांनी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला गेला तर वेगवेगळ्या समाजातील स्त्रिया या एकत्रित येऊ शकतात. त्या महिलांमध्ये सुसंवाद घडू शकतो, विचारांची देवाणघेवाण होऊ शकते व यातून समाजातील सर्व धर्म समभाव आपोआपच वाढीस लागला जातो. असे अनेक सामाजिक उपक्रम आहेत, पारंपरिक खेळ आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, विविध स्पर्धा आहे. याचं आयोजन मंडळांनी केलंच पाहिजे. या उपक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे तरुण तरुणी व इतर नागरिक सहभागी झाल्याने जातीय व धार्मिक सलोखा आपोआपच वाढला जातो. जातीय व धार्मिक सलोखा वाढल्याने समाजा समाजामध्ये सुरक्षिततेची भावना आपोआपच निर्माण होईल. देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा, गावाचा व समाजाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर सर्व धर्म समभाव जपणं गरजेचं आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या विविध उत्सवाच्या माध्यमातून केल्या गेल्या पाहिजेत. आज गावोगावी विविध समाजातील व विविध धर्मातील तरुण मुलं एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जात आहे. अशा वेळेस सार्वजनिक गणेश मंडळांनी सामाजिक सलोख्याची असलेली आपली परंपरा कायम ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले पाहिजेत, असे मत पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली.